नमस्कार, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनवा मराठी सर्व ग्रामस्थांना तसेच पदाधिकाऱ्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो की आमच्या शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून C B S C B S C pattern राबविला जात आहे. आमच्या शाळेमध्ये सर्व अनुभवी प्रश प्रशिक्षित शिक्षक श्री बाहेकर व्ही एस मुख्याध्यापक M A B Ed, Shri Gaighol S V सहाय्यक शिक्षक M A B Ed, Shrimati Kale V K सहाय्यक शिक्षक एम ए बी एड, तसेच श्रीमती जेवघाले एन बी सहाय्यक शिक्षक बी ए डी एड हे सर्व उच्च शिक्षित प्रशिक्षित शिक्षक वर्ग आहे. तेव्हा मी सर्व पालकांना इच्छित आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपल्या प्रवेशपात्र मुलांना मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनवा मराठी येथे निश्चित करावा. आमच्या शाळेमध्ये सर्व सी बी एस पहिलीपासून C B S C pattern राबविला जात आहे. तसेच मोफत प्रवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत मध्यान्ह भोजन योजना, मोफत बूट सॉक्स, नवोदय शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन, दर्जेदार शिक्षण, ई लर्निंगच्या सुविधा या सर्व उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जात आहेत. तेव्हा मी नम्रपणे सर्व ग्रामस्थांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनवा मराठी येथे निश्चित करावा. सगळ्याचा निघाला
हो.
पहिले चालू केलं त्याला सरकारी शाळा मोठा.
इथं सगळे हां सगळे.
सर, जिल्हा परिषद शाळा, तुमचं नाव, शाळा, माहिती द्या तुम्ही.
हां, नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनवा मराठी मुख्याध्यापक सर्व ग्रामस्थांना आवाहन करू इच्छितो की सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून आमच्या शाळेमध्ये C B S C pattern इयत्ता पहिलीपासून लागू होत आहे. तर सर्व ग्रामस्थांना मी आवाहन करू इच्छितो की सर्व पहिलीसाठी प्रवेशपात्र मुलांना तसेच एक ते पाच जे इच्छ प्रवेश घेऊ इच्छितात अशा सर्व मुलांना आपण मराठी शाळेमध्ये दाखल करावे. आमच्या मराठी शाळेमध्ये पहिलीपासून C B S C pattern चालू होत आहे. तसेच सर्व चार शिक्षक अनुभवी तसेच उच्च शिक्षित एम ए बी एड आहेत. सर्व शासकीय योजनांचा लाभ आमच्या शाळेमध्ये दिला जातो. एक एक रुपयाही खर्च न करता लेखन साहित्यासहित मुलांना आम्ही सुविधा पुरवण्याचा आमच्या शाळेचा प्रयत्न आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना, कलागुणांना वाव देण्यासाठी क्रीडा क्षेत्र, स्पर्धा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या सर्व विविध उपक्रमांची अंमलबजावणी आमच्या शाळेमध्ये होत आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या मराठी प्राथमिक शाळा अनवा मराठी येथे निश्चित करावा. धन्यवाद.